नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहीतच असेल की सुपारीमध्ये श्री गणेशाचा वास असतो. जेव्हाही सत्यनारायणाची पूजा असू द्या, लग्न असू द्या किंवा अन्य कोणतेही होम हवन पूजा असू द्या, तिथे गणपतीचे स्वरूप म्हणून सुपाऱ्या सुद्धा ठेवल्या जातात आणि सुपाऱ्यांचे सुद्धा पूजन केले जाते. पण ही सुपारी खाण्याची सुपारी नसते, ही पूजेची सुपारी असते, जी आपल्याला पूजा सामग्रीच्या दुकानात आरामात मिळते. मैत्रिणींनो, आज तुम्हाला आम्ही फक्त एक सुपारीचा असा एक उपाय सांगणार आहोत, एक तोडगा सांगणार आहोत, जो तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकतो, तुम्हाला नशिबाची साथ मिळवून देऊ शकतो. तुम्हाला हा उपाय फक्त तुमच्या घरात सात दिवसांपर्यंत करायचा आहे. सात दिवसानंतर तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. आता तुम्हाला या उपायासाठी एक नवीन कोरी पूजेची सुपारी लागेल. नवीन कोरी म्हणजे काय, तुम्हाला ती बाजारातून पूजा सामग्रीच्या दुकानातून विकत आणायची आहे. वापरलेली घरात असलेली पूजेची सुपारी वापरू नये. तुम्हाला नवीन कोरी सुपारी आणायची आहे, पूजा सामग्रीच्या दुकानातून विकत आणायची आहे. ती एक दोन रुपयांची मिळते, ती तुम्हाला आणायची आहे. ती आणल्यानंतर तुम्हाला तिचा दुधाभिषेक म्हणजे दुधाने तिला अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर पाण्याने अभिषेक करून घ्यावे आणि नंतर तिचा या उपायामध्ये वापर करावा. आता हा उपाय तुम्हाला केव्हा करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. सुपारी केव्हाही आणा, तुम्ही आणून तिला घरात ठेवून द्या आणि सुपारी गुरुवारी दुधाभिषेक करून घ्यावी. नंतर ती सुपारी आपल्या देवघरात ठेवून द्यावी. कोणत्याही बाजूला, डाव्या हाताला, उजव्या हाताला, कुठेही ती सुपारी तुम्ही ठेवू शकता, जिथे तुम्हाला सोयीस्कर वाटेल तिथे. त्यानंतर सात दिवस लगातार सकाळ संध्याकाळ हळदी कुंकू अक्षदा टाकून त्या सुपारीचे पूजन करावे आणि अगरबत्ती आणि दिव्याने तिची आरती करावी, म्हणजे ओवाळावे. सात दिवस तुम्ही ही प्रक्रिया अवश्य करावी आणि सात दिवस झाल्यानंतर म्हणजे आठव्या दिवशी ती सुपारी देवघरातून तुम्ही घ्यावी आणि आपल्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवून द्यावी. तिजोरीमध्ये तुम्ही म्हणजे जिथे पैसा, महत्वाचे कागदपत्र ठेवत असाल त्या ठिकाणी तुम्हाला ही सुपारी कायमस्वरूपी ठेवायची आहे. नंतर तिला कधीही स्पर्श करू नये, हात लावू नये. चुकून हात लागला तर काही हरकत नाही, पण तिला तिथून काढून बघू नये किंवा नेहमी काढत राहायचं नाही. तिला एकदा ठेवली म्हणजे ठेवली. मग तुम्ही ती तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात ठेवू शकता, ऑफिस असेल तर ऑफिसच्या मुख्य ठिकाणी तुम्ही ही सुपारी ठेवू शकता. हा उपाय खूप चमत्कारी आहे. तुमच्या इच्छा हा पूर्ण करू शकतो, नशिबाची साथ तुम्हाला मिळवून देऊ शकतो. हा उपाय तुम्ही नक्की करा. मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.